आकृतीमध्ये Q P R Q P R हा जो कोन आहे हा नव्वद अंशाचा दिलेला आहे. रेख पी एम लंब रेख क्यू आर, रेख पी एम लंब रेख क्यू आर आणि Q M R Q M R हे एक रेषीय बिंदू आहे. पी एमची लांबी दहा दिली आहे, क्यू एमची लांबी आठ दिलेली आहे. यावरून आपल्याला क्यू आर काढायचा आहे. तर आता बघा, हा काटकोन त्रिकोण आहे. क्यू पी आर हा काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणात कर्णावर लंब टाकलेला आहे. त्या लंबाला आपण काय म्हणतो? भूमिती मध्य. म्हणून आपल्याला कशाने सोडवावं लागेल? भूमिती मध्याच्या प्रमेयाने. तर भूमिती मध्याचा प्रमेय काय आहे? तर भूमिती मध्याचा वर्ग म्हणजे पी एमचा वर्ग हा विभाजन झालेल्या बाजूचा गुणाकारा एवढा असतो, म्हणजे क्यू एम गुणिला एम आर. म्हणून पी एमचा वर्ग बरोबर क्यू एम गुणिला एम आर. आता पी एमची जी बाजू आहे ती दहा दिली आहे, म्हणजे दहाचा वर्ग बरोबर क्यू एम आठ दिलेला आहे गुणिला एम आर. दहाचा वर्ग शंभर होईल आणि गुणाकारातली संख्या भागाकारात येईल, म्हणजे शंभर भागीला आठ बरोबर एम आर. आणि आठनी शंभरला भागितलं तर बारा पॉईंट पाच उत्तर येईल, म्हणजे एम आर मिळालं बारा पॉईंट पाच. पण आपल्याला काढायचं आहे क्यू आर. तर क्यू आर म्हणजे क्यू एम अधिक एम आरची बेरीज. क्यू आर म्हणजे क्यू एम अधिक एम आरची बेरीज. तर क्यू आर बरोबर क्यू एम आपल्याला आठ दिलेला आहे आणि एम आर आपण बारा पॉईंट पाच काढलेला आहे. तर आठ प्लस बारा पॉईंट पाच याची बेरीज होईल Q R is equal to वीस पॉईंट पाच.